जालना परभणीच्या राजकारणात आज अचानक मोठा बदल जाणवतोय दशकानुदशके एकमेकांना पाण्यात पाहणाऱ्या दोन बड्या भाजप नेत्यांनी एका मंचावर येऊन मिठी मारली आणि त्याचवेळी लोकसभा विधानसभेच्या उमेदवारींच्या भवितव्यावर मोठा ताण निर्माण झाला या एका भेटीत केवळ दोन नेते जुळले नाहीत तर पुढच्या निवडणुकीत संपूर्ण जालना परभणीचा सत्ता समीकरणाचा पत्ता बदलू शकतो अशी चर्चा आहे खर तर प्रश्न असा आहे ही अचानक झालेली जवळीक खरी आहे की ही फक्त निवडणुकीआधी खेळलेली रणनीती आहे कारण महापालिका तोंडावर आहेत आणि जालन्यात पहिल्यांदाच महानगरपालिका निवडणूक होतीये या पार्श्वभूमीवर कुठले आहेत ते दोन नेते कुठलं मोठं समीकरण जालन्यात उदयास येत आहे हेच आपण आजच्या एक्सप्लेनर मध्ये समजून घेणार आहोत नमस्कार मी सृष्टी आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र मंडळी महाराष्ट्राच्या राजकारणात रावसाहेब दानवे आणि बबनराव लोणीकर यांच्यातील वैर काही नवीन नाही मात्र जेव्हा हे नेते एकमेकांच्या एकाच मंचावर करताना दिसतात तेव्हा हो रावसाहेब दानवे यांचा प्रवेश हा राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाचा मानला जातो चाळीस वर्षानंतर ते इथे आले आणि बबनराव लोणीकर यांच्यासोबत उभं राहून त्यांनी केलेली वक्तव्य संपूर्ण जालना परभणीच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरली जिथे एकेकाळी दोघांमध्ये भीषण मतभेद होते तिथं आज ते एकमेकांची स्तुती करताना दिसले विशेष म्हणजे दानवे यांनी लोणीकरांना थेट सल्लाच दिला की विधानसभा सोडा आणि परभणी लोकसभेत उतरा हा साधा सल्ला नव्हता हा एक प्रकारे परभणीतील पुढच्या सत्ता समीकरणाचा रोडमॅपच होता त्यांनी अगदी मिश्किल शैलीत बबनरावांना आठ वेळा निवडणूक लढवूनही टाका न लागू दिल्याचा टोमणा मारला आणि म्हणाले आता तुम्ही थांबा आणि राहुलला पुढे करा परभणी तुमच्यासाठी खुली आहे माझा संपूर्ण पाठिंबा असेल ही घोषणा म्हणजे भाजप परभणी दोन हजार एकोणतीस साठी लोणीकरांना प्राधान्य देणार असा स्पष्ट संदेशच यामागील राजकीय अर्थ सरळ आहे भाजपचा परभणीतील गड डळमळीत होत चालल्यानं तिथं मजबूत आणि लोकमान्य नेता आणण्याचा प्रयत्न आहे लोणीकरांचा परतूर विभाग परभणी लोकसभेत येतो आणि त्यांचं स्थानिक नेटवर्क जातीय समीकरण आर्थिक बळ आणि भूविकासातील कनेक्शन यामुळे ते परभणीसाठी नैसर्गिक पर्याय ठरतात मागील वेळी ही जागा महायुतीनं रासपला दिल्यानं लोणीकरांना संधी मिळाली नव्हती पण आता भाजप स्वतःचा उमेदवार पुढे करणार असा वेध मिळतो यात आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे दानवे लोणीकर यांच्यातील दशकानुदशकांचा संघर्ष दोघही एकाच पक्षात असूनही नेहमी समांतर संघटना तयार होतात जिल्हा परिषद जिल्हा बँक नगर परिषद संघटन रचना सगळीकडे दानवे आणि लोणीकर यांच्यात तणाव स्पष्ट दिसत असे संतोष दानवे आणि राहुल लोणीकर या दोन्ही पुढच्या पिढ्यांमध्येही हे मतभेद टिकून राहिले होते अशा दोघांनी एका मंचावर एकमेकांना मिठी मारून वाद संपल्याची घोषणा करणं म्हणजेच जालना जिल्ह्यातील भाजपाची संपूर्ण समीकरण बदलण्याचा प्रयत्न स्पष्ट दिसतो या युतीचा सर्वात मोठा परिणाम शिवसेना शिंदे गटाच्या अर्जुन खोतकरांवर होऊ शकतो खोतकरांचं जालना महापालिकेत मोठं नेटवर्क आहे आणि त्यांनी अलीकडेच आपल्या संघटनेत भास्कर आंबेकरांना आणत स्वतःच बळ वाढवलं पण दानवे यांनी त्यांचा डाव चकवण्यासाठी खोतकरांचे कट्टर विरोधक कैलास गोरंट्याल यांना भाजपामध्ये प्रवेश दिला महापालिका व जिल्हा परिषद या दोन्ही पातळ्यांवर दानवे यांनी ठामपणे पाय रोवायचा निर्णय घेतल्याचं त्यांच्या या रणनीतीत लोणीकरांना जोडणं हे खोतकरांची कोंडी करण्यासाठी फायदेशीर ठरत या सगळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा विशेषतः अजित पवार गटाचाही महत्वाचा सहभाग आहे अगदी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार स्वतः परतूर मध्ये येऊन सत्ता द्या निधी देऊ अशा घोषणा करताय त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी दानवे लोणीकर यांची जुळवणी जाहीर होते हे टायमिंग आणि परतूर या पट्ट्यात राष्ट्रवादीची सक्रियता वाढते आहे या परिस्थितीत भाजपाला अंतर्गत मतभेद मिटवून एकत्र येणं अत्यावश्यक होतं आणि ती गरज दानवे लोणीकर भेटीतून दिसते लोणीकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की ते आता विधानसभा लढवणार नाहीत सलग आठ निवडणुका लढवल्यानंतर लोकसभेवर लक्ष केंद्रित करणार हे स्पष्ट होत त्यात दानवे यांनी लोकसभा आधी सहा महिने लवकर होऊ शकते असा इशारा देत आतापासून तयारीला लागा असं सुचवलं याचा अर्थ दोन्ही नेते आता स्थानिक स्वराज्य संस्थांपासून लोकसभेपर्यंत एकत्र काम करणार अशी छबी निर्माण होते पण हे खरंच मनातून आहे की फक्त राजकीय आवश्यकतेतून कारण पूर्वीचे वाद विसरणं सोपं नसतं जिल्हा बँकेतील संघर्ष संघटनावरील नियंत्रण युवक स्पर्धा हे मुद्दे अजूनही संपलेले नाहीत पण भाजपनं महापालिका जिल्हा परिषद आणि निवडणूक डोळ्यासमोर ही उन, प्रतिमा तयार केली आहे की पक्षातील सर्व गट एकत्र येत आहेत या सगळ्याचा राजकीय फायदा कोणाला मिळणार हे पुढच्या उमेदवारीत आणि महापालिकेच्या सत्तेच्या लढाईत दिसणार आहे एका बाजूला दानवे लोणीकरचा नव्याने तयार झालेला गट तर दुसऱ्या बाजूला खोतकरांचं वाढतं बळ आणि तिसऱ्या बाजूला अजित पवार गटाची सक्रियता या तिन्ही सक्रिय जालना आणि परभणी जिल्हा पुढच्या काही मोठ्या राजकीय केंद्रबिंदू ठरणार निश्चित आहे निवडणुकीत कोणती समीकरणं जमणार कोण गोपनीयरित्या हात मिळवणार आणि कोणाची कोंडी कौन होणार याचा परिणाम थेट महापालिकेतून लोकसभेपर्यंत दिसणार आहे आणि या सगळ्याच व्यवस्थित आकलन केलं तर एक गोष्ट लक्षात येते की हे सगळं महायुतीचं अंतर्गत आहे कारण हे सगळे नेते महायुतीतच येतात एकंदरीतच परतूर मधील एका भेटीतून सुरू झालेल्या या मोठ्या राजकीय हालचालीचा परिणाम आता पुढच्या तीन ते सहा महिन्यात स्पष्ट होणार आहे जालना परभणीच्या सत्ता समीकरणात नवा त्रिकोण तयार झालाय आणि कोण कौन कोणाच्या बाजूने उभं राहणार कोणाला लोकसभा तिकीट मिळणार आणि नव्या युतीत खरंच किती प्रामाणिकपणा आहे हे निवडणूक जवळ आल्यावरच समजेल पण एक गोष्ट मात्र पक्की आहे ही भेट जितकी हसरी दिसतीये तितकीच तिच्या मागची राजकीय गणित खोल आणि गुंतागुंतीची आहेत आणि हे समीकरण पुढे किती उलथून पडतं ते आपल्याला बरंच काही सांगेल तुम्हाला या भेटीवर काय वाटतं कमेंट मधून नक्की सांगा बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे तेव्हा कुठेही जाऊ नका पाहत राहा सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र